मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता Arundhati आणि मिहीरचा टाइम स्टॉप होतो. त्यावेळी आता Arundhati पीठ दळायची थांबते. सर्वजण आता टाळ्या वाजवतात, कारण Arundhati ने छान अशा ओव्या गाऊन त्याचबरोबर अगदी मन लावून पीठ दळलेलं असतं. तेव्हा आता मल्लिका मॅडम म्हणतात, Arundhati मॅम, अहो मी तर तुमची फॅन झाले. मी नुसती तुमची टीव्हीवर गाणी ऐकायची, परंतु आता लाईव्ह पाहिलं आणि ऐकलं, खूप सुंदर वाटलं, असं म्हणून ती आता Arundhati चं कौतुक करते. त्याचवेळी आता समीरन सरसुद्धा खूपच खुश होतात, Arundhati चं कौतुक करतात. तेव्हा आता आपण पीठ किती ग्रॅम झालंय हे तोलून पाहूयात असं अंकुश म्हणतो. Arundhati आणि मिहीरने जे पीठ दळलेलं असतं ते अगोदर मोजलं जातं, तर 220 ग्रॅम जास्त पीठ त्या दोघांनीही दळलेलं असतं. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवतात. घरातील सर्वजण हा लाईव्ह शो दुसरीकडे पाहत असतात, तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो. ईशा मात्र तोंड पाडून आपली बसलेली असते. इकडे अनिश, Yash आणि नितीन हे तिघेही खूपच खुश होतात. Sanjana अनिरुद्धचा मात्र जळफळाट होतो. तर मिहीर आणि Arundhati हे दोघेही एकमेकांच्या हातावर आता टाळ्या देतात. तर ते दोघेही आपापल्या जागेवर जाऊन उभे राहतात. तर आता Sanjana अनिरुद्धच्या जोडीचा नंबर असतो. अंकुश त्याबद्दल त्या दोघांना सांगतो की Arundhati आणि मिहीरने 220 ग्रॅम पीठ हे जास्तीचं दळलेलं आहे, त्यामुळे आता तुमच्यासाठी खूप मोठं आव्हान आहे, परंतु ते आव्हान हे अवघड नाही आहे, तुम्ही ते करू शकता. आता कांचन हे आप्पांना विचारते, Sanjana आणि अनिरुद्ध काय करतायत काय माहीत. आप्पा म्हणतात, तू तोंड जर गप्प ठेवलं तर मला पाहता येईल आणि मग मी तुला सांगेल नक्की ते दोघे काय करतायत, किती पीठ किती ग्रॅम दळतायत. त्यावेळी आता कांचन म्हणते, पण मला नाही वाटत त्या दोघांना काही जमेल म्हणून. तेव्हा आरोही आणि अनघा या दोघीही हसतात आणि म्हणतात, पाहिलं का Sanjana ताईंचा चेहरा कसा पडलेला आहे, कारण जात्यावर पीठ दळणं वगैरे एवढं सोपं नाही आहे. आता त्यांना समजेल त्यांच्या शिक्षणाचा किती उपयोग होतोय आणि किती नाही, बघूच आता आपण त्यांची गंमत, असं म्हणून त्या दोघीही Sanjana बद्दल बोलत असतात. त्याचवेळी आता ईशाला खूप राग येतो. ती म्हणते की सारखं आपल्या आईचं कौतुक करता, मी सगळं काही ऐकतीये, आता Sanjana आंटी काय काय करते ना ते तुम्ही बघाच. मग आता आरोही म्हणते, कारण आईने करून दाखवलंय, बघ ना आता तू, पाहू काय करतायत त्या दोघीजणी, असं म्हणून आता ती ईशाला पुढे पाहायला सांगते. इकडे Sanjana अनिरुद्धला विचारते, तू रेडी आहेस ना? तेव्हा तो म्हणतो, हो रेडी आहे, असं म्हणून दोघेही आता जात्याजवळ बसतात आणि पीठ दळत असतात. परंतु ते आता क्लॉकवाईज पीठ दळायला लागणार, आता पीठच दळता येत नाही. ते पाहून आता तेथे असणारे सर्वजण त्या दोघांवर हसत असतात. Sanjana देखील त्यांच्याकडे पाहून आता हसत असते. आणि त्या जात्यामधून पीठच खाली येत नसतं, जे तांदूळ अनिरुद्ध वरून टाकत असतो ना तेच तांदूळ आता खाली येत असतात. ते दोघेही क्लॉकवाईज ते जातं फिरवत असतात. दुसरीकडे घरातील सर्वजण मात्र आता हसत असतात. Sanjana अनिरुद्धची चांगलीच आता फजिती झालेली असते. इकडे आता अनिरुद्ध Sanjana ला म्हणत असतो की मी तो दांडा धरतो, तू काय कर त्यामध्ये तांदूळ टाक. तेव्हा Sanjana भरभर अशी तांदूळ टाकत असते, तो दांडाही सारखा निघत असतो. तेव्हा Yash आणि नितीन त्याचबरोबर अनिश हे एकमेकांच्या हातावर टाळ्या देऊन आता हसत असतात, कारण त्यांची एवढी फजिती झालेली असते, त्यांना पीठच दळता आलेलं नसतं. मग आता अनिरुद्धला देखील हसू येतं. इकडे कांचन आणि ईशाचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झालेला असतो, कारण त्या दोघी मोठ्या तोऱ्यातच म्हणालेल्या असतात की काहीही करून Sanjana अनिरुद्ध जिंकणार, परंतु त्यांना पीठच दळता आलेलं नसतं. आता इकडे त्या दोघांचाही टाईम स्टॉप होतो. तेव्हा अंकुश म्हणतो बंद करा आता. तेव्हा Sanjana अनिरुद्ध पटकन ते झालेलं पीठ देतात. तेव्हा ते पीठ फक्त 50 ग्रॅमच भरतं. त्यामुळे आता अंकुश म्हणतो तुम्हाला फक्त 50 ग्रॅमच पीठ दळता आले. तेव्हा Sanjana अनिरुद्धचा चेहराच पडतो. त्यावेळी आता समीरन सर आणि मलिका मॅडम त्या दोघांनाही सूचना करतात, तुम्ही बाकी स्पर्धकांना पाहिलं नाही का, जातं कधीही क्लॉकवाईज फिरवायचं नसतं, ते अँटी क्लॉकवाईज फिरवायचं असतं. Sanjana म्हणते अगोदरच तुम्ही ह्या इन्स्ट्रक्शन द्यायच्या ना. मग मलिका मॅडम म्हणतात अगोदर कशा इन्स्ट्रक्शन देणार आम्ही, तुम्ही इतर स्पर्धकांना पाहायला हवं होतं ना. तेव्हा Sanjana म्हणते माझ्या हातात पार गोळा आला तरी आम्ही पीठ दळलं आणि तुम्ही म्हणता की फक्त 50 ग्रॅम. तर आता परीक्षक तिला पुढे काही बोलू देत नाही, गप्प बसवतात. मग नंतर अंकुश म्हणतो हा टास्क खरंच खूप मजेशीर होता आणि छान झाला. आता आपण आपल्या मेन टास्ककडे वळूयात, ते म्हणजे समोर पहा काय आहे ते. त्यावेळी आता 3 ठिकाणी काहीतरी झाकून ठेवलेलं असतं, सर्वजण त्याकडे पाहत राहतात. इकडे आता अनिरुद्ध विचारतो तुला जमेल ना काय आहे ते टास्क. मग आता अंकुशने काल रात्री सांगितलं होतं, कारण त्यामध्ये कोणते ना कोणते तरी ग्रेन्स असणार आहे आणि त्याचा वापर करून आपल्याला एखादी चविष्ट डिश बनवायची आहे. वेळी अनिरुद्ध म्हणतो मला तर काही खरंच वाटत नाही तुझं, खरंच त्या अंकुशने सांगितलं आहे की नाही. Sanjana म्हणते काळजी करू नको, मी आहे ना, मी सगळी तयारी केली आहे, जरा विश्वास ठेव माझ्यावर. ते आता अंकुश जजेसला विचारतो नक्की काय असणार आहे ते पदार्थ, त्यांना दाखवा. सर्व स्पर्धक आता त्याकडे पाहत असतात. मग आता समीरन सर आणि मलिका मॅडम हे दोघेही आता स्पर्धकांना काही सूचना देतात आणि जे पदार्थ झाकून ठेवलेले असतात त्या पदार्थांवरचं झाकण काढतात. मग आता सर्वजण त्याकडे पाहतच राहतात. तेव्हा काही पदार्थ आंबट गोड चवीचे आहेत, त्यामुळे तुम्ही जास्त ते ओव्हरकुक करायचे नाहीत, कारण आपण एखादा हॉटेलमध्ये पदार्थ खाल्ल्यानंतर तो जास्त ओव्हरकुक झाल्यानंतर त्याची चव बेचव लागते. तसंच यामध्ये सुद्धा आहे. आता तुम्हाला हे पदार्थ वापरून आणि काही तुम्हाला इन्ग्रेडियंट घ्यावे लागतील, शोरूममध्ये जाऊन घ्यायचे. त्यावेळी आता सर्वजण त्याकडे पाहतच राहतात. अनिरुद्ध Sanjana ला तर मोठा धक्काच बसतो. दुसरीकडे घरातील सर्वजण आता त्या पदार्थांकडे पाहत असतात. त्यावेळी कांचन विचारते आता हे नक्की काय? त्यावेळी आप्पा म्हणतात अगं असेल काहीतरी त्यांचं, करतील ते, तू गप्प बस जरा. तेव्हा अनघा आणि आरोही मात्र म्हणत असतात की यांचा टास्क जरा ह्यावेळी वेगळाच आहे, रंगतदार होणार आहे. मग आता ईशा त्या दोघींकडे पाहतच राहते. इकडे आता Arundhati आणि मिहीर हे दोघेही काहीतरी डिस्कस करत असतात. मग आता प्रत्येकाला आपापला पदार्थ दिला जातो. त्यावेळी Sanjana आणि अनिरुद्ध मात्र घाबरलेले असतात. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, मला माहीत आहे हे होणारच होतं. तेव्हा आता Sanjana म्हणते, अरे काय माहीत, मला अंकुशने तर हेच सांगितलं होतं. तेव्हा अंकुश आता थोडा पुढे येतो. तो म्हणतो, ऐनवेळी हे सगळं काही बदललं गेलं आहे, मला हे माहीत नाही, कारण काल रात्री मला ग्रेन्सबद्दल समजलं होतं, आता हे नवीन काय काय माहीत. तेव्हा आता मल्लिका मॅडम आणि समीरन सर हे दोघेही काहीतरी डिस्कस करत असतात. तर इकडे आता अंकुश हा सारखा सारखा संजनाबरोबर बोलत असतो, म्हणून इकडे आता Yash म्हणतो, अरे अनिश बघ ना, या तिघांचं नक्की काहीतरी चालू आहे, काहीतरी सेटलमेंट. मग आता तो म्हणतो, कितीही सेटलमेंट यांनी करू देत, Arundhati मॅमचा हात हे स्वयंपाकामध्ये धरूच शकत नाही. तेव्हा मिहीर आता इकडे Arundhati ला म्हणतो, तुम्हाला जे पदार्थ लागतील ना आता कुक करण्यासाठी ते घेऊन या, सगळं सामान घेऊन या. मग आता ठीक आहे असं Arundhati म्हणते. इकडे Sanjana म्हणते की अनिरुद्ध तू तोपर्यंत चिराचिरी करून ठेव, कांदा टोमॅटो काय चिरायचं ते चिरून ठेव. मग आता तो म्हणतो, मला नाही चिरता येत, तुला सांगितलं ना एकदा. ती म्हणते, काय रे आपल्यासारखं नाही नाही येत, अरे आता जानकीला सुद्धा येईल कांदा टोमॅटो चिरायला. त्यानंतर अंकुश सर्वांना म्हणतो, आत्ता खरी तुमची वेळ सुरू होतीये, पटकन सर्वांनी सामान घेऊन या, कारण 30 मिनिटांच्या आतमध्ये तुम्हाला तो पदार्थ रेडी करायचा. Sanjana आणि Arundhati या दोघीही धावतच जायला निघतात. तेव्हा आता त्या दोघींची जोरात एकमेकींना धडक होते. तेव्हा Sanjana आता रागातच म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या नादी लागू नकोस हा, एकदा हात मोडलाय ना तुझा. मग आता Arundhati तिला काहीही बोलत नाही. Sanjana पुढे जाते तर Arundhati सामान घेण्यासाठी पटकन स्टोअर रूमकडे जाते. काही वेळानंतर आता त्या दोघीही सामान घेऊन येतात आणि लगेच आपापला पदार्थ तयार करायला घेतात. समीरन सर आणि मल्लिका मॅडम हे दोघेही काहीतरी डिस्कस करत असतात. त्याचवेळी अनिरुद्ध मात्र कांदा चिरत असतो. तेव्हा Sanjana म्हणते, भरभर तू काय कर आता टोमॅटो पण चिरून दे. तेव्हा तो म्हणतो, नाही गं, मला समजून घेणारं इथे कुणीच नाही, आजपर्यंत कोणी रडवलं नाही, परंतु या कांद्याने मात्र रडवलंय. ती म्हणते, आजच्या दिवस प्लीज, असं म्हणून ती त्याला प्रोत्साहन देत असते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता म्हणतात, नक्की काय बनवणार हे काय माहीत. आता आप्पा म्हणतात की बघूयात काय बनवतायत ते. मग आता तिखट पुरीसोबत काहीतरी गोड चटणी किंवा खट्टी मिठी चटणी असं काहीतरी बनवतील, मला तर असं वाटतंय आपल्या ताईकडे पाहून. आरोही म्हणते की Sanjana आंटीचा पदार्थ काही एवढा खास दिसत नाही, तेव्हा तुम्ही तिला सारखं नावं ठेवत जाऊ नका, कारण ती स्मार्टली खेळतीये, जजेसला इम्प्रेस कसं करायचं नाही तिला नक्कीच जमतं. त्यामुळे आता ती जे काही बनवणार ना ते 19-20 होईल, परंतु तू नक्कीच काहीतरी खास त्यामध्ये असणारच.
दुसरीकडे सर्वजण आपापला पदार्थ अगदी मन लावून बनवत असतात. तेव्हा आता Arundhati आणि मिहीर एकमेकांबरोबर डिस्कस करून अगदी छान प्रकारे पदार्थ बनवत असतात. तेव्हा तेच अनिरुद्ध पाहतो आणि म्हणतो, त्या Arundhati आणि जरा त्या मिहीरकडे बघ, किती छान पदार्थ बनवतायत ते. तेव्हा Sanjana म्हणते, त्यांचं नको सांगू मला, तू तुझं बघ. अनिरुद्ध म्हणतो, हे तू काय बनवलं आहेस, तू तुझंच बघ आता, तो पदार्थ बनवला आहे त्याला आकार तरी आहे का, असं म्हणून आता अनिरुद्ध Sanjana ला चिडवत असतो. त्यावेळी आता ती म्हणते, गप्प बसा अनिरुद्ध, माझ्याकडे अजून वेळ आहे आणि सारखं त्या Arundhati चं कौतुक करत जाऊ नकोस, मी 15 मिनिटात काहीही बनवू शकते, असं म्हणून ती आता त्याबद्दल विचार करत असते ना की काय बनवावं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, एकदा तू हा केलेला पदार्थ टेस्ट करून पहा बरं. मग आता Sanjana म्हणते, तू कर ना प्लीज. तो म्हणतो, नाही बाबा, तू केलेला पदार्थ मी कधी टेस्ट करतो का, तुला तर माहीत आहे ना. तेव्हा आता Sanjana म्हणते, बरं ठीक आहे, मीच पाहते, असं म्हणून ती आता तिनेच केलेला पदार्थ टेस्ट करून पाहते तर त्याला अजिबात चव नसते, ते खूप कडू असतं, कारलं असल्यामुळे त्याच्यातला कडवटपणाच गेलेला नसतो. तेव्हा आता Sanjana लगेच तो पदार्थच थुंकून टाकते आणि म्हणते, अरे अनिरुद्ध, यामुळे मला उलटीच येईल आता. तेव्हा तो म्हणतो, बघ आता तूच. आता Sanjana अनिरुद्ध हे दोघेही Arundhati कडे पाहतच राहतात. तेव्हा ती म्हणते, काहीतरी चांगलं होणार आहे आता, तू बघतच राहा. तो विचारतो काय? तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sanjana अगोदर आपली डिश जजसमोर सर्व करते. तेव्हा आता ते टेस्ट करून पाहतात. मल्लिका मॅडम म्हणतात, खूप छान झाली Sanjana तुझी डिश. मग आता तिला प्रचंड आनंद होतो. ती आता Arundhati पुढे येते, परंतु तिने जे पदार्थ केलेला असतो ती तो पुढे घेऊन येते खरं, परंतु त्याची चटणी तिच्या टेबलवरच राहिलेली असते. मग आता Sanjana ते पाहते आणि तिच्या चटणीमध्ये जास्तीचं मीठ टाकते. Arundhati म्हणते, चटणी तर मागेच राहिली आहे, असं म्हणून ती आता लगेच चटणी आणते आणि जजसमोर प्रेझेंट करते. तेव्हा मल्लिका मॅडम ते खाऊन पाहतात तर खूप खारट असते. तेव्हा आता त्या Arundhati ला म्हणतात, खूप खारट आहे, असं म्हणून त्या कसं तरी तोंड करतात. तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. त्याचवेळी मात्र Sanjana हसत असते आणि जोराजोरात टाळ्या वाजवत असते. तेव्हा आता Arundhati म्हणते, हे कसं शक्य आहे? काही वेळानंतर आता ज्या स्पर्धकावर, ज्या जोडीवर लाल लाईट पडेल, जोडी स्पर्धेतून बाद होईल असं आता मल्लिका मॅडम म्हणतात. तेव्हा आता नेमकी Arundhati वर लाल लाईट पडते. तेव्हा सर्वांना धक्का बसतो तर Sanjana ला हसू येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.